श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तुमचं स्वागत आहे शुभांगी SK ब्लॉगमध्ये. आणि आज पहिला श्रावणी सोमवार आहे. सगळ्यांचा उपवास असतो, माझा पण आहे. मग आज काय साबुदाण्याची खिचडी. मी पण पूजा केली, घरीच केली आहे. बघा तुम्हाला दाखवते. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंकर. कशी वाटली पूजा आमची आजची? आमच्याकडे पण पिंडी आहे ना, मग इथं घरीच पूजा केली. आणि इथं देवघरातली पूजा कशी वाटते सांगा. अजून हार बनवायचे, हे घरीच हार बनवले मी काल रात्री. आणि आता हे छोटे हार बनवायचे. इथं हार बनवायला घेतले आता छोटे हार बनवायला. आणि पूजा कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि असंच आम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोणी बेल आयकॉनला क्लिक केलं नसेल त्यांनी करा. आणि असं सपोर्ट करत राहा आम्हाला. आमचे नवीन नवीन व्हिडिओ असेच येईल. आणि कालचे व्हिडिओ टाकायचे बाकी आहे, आता दुपारी टाकल तेव्हा बघा तुम्ही. काल आम्ही गेलेलो मुंबईला, परेलच्या राजाचं आगमन होतं ना, गेलेलो. मग आता दुपारी टाकल, मग तुम्ही बघा नक्की. आता इथं पूजा करण्यासाठी सामान ठेवलं आहे सगळं, गजरा, तांदूळ, दूध, पाणी सगळं पूजासाठी ठेवलं आहे. पूजा करल आता. फुलं बिलं सगळे ठेवले इथं. आता बेल ठेवलं आहे इथं. आता मी पूजा करायला घेतली आहे. हळद आणि गंगाजल मिक्स केलं आहे आणि आता पिंडीला लावते. तुमची पण झाली असेल ना पूजा? आता इथं दूध वाहते. तुमची पण पूजा झाली असेल सगळ्यांची. शाळा असली कसे 5:30ला उठते आणि सगळं काम होतं, मग पूजा पण होते लवकर. रविवार असलं की फक्त उशिरा काम असतं. रविवारचं तर तुम्हाला माहिती आहे, सगळे घरी असले की उशिराच काम होतं.
हर हर भोले नमः.